पुणे शहरातील सहा विधानसभा मतदारसंघ इथं जाळंधूर संकटच निघताना दिसतो. याच पुण्यात कसब्याचा बालेकिल्ला फोडण्याची किमया रवींद्र धंगेकरांनी केली. चंद्रकांत पाटलांनी कोल्हापुरातून येऊन इथं बस्तान बांधलं, तर madhuri misal यांनी सलग तीन टर्म भाजपच्या तिकिटावर शहरी मतदारसंघातून निवडून जाण्याची किमया केली. लोकसभेला कसब्याच्या धक्क्यानंतर muralidhar mohol यांनी खासदार होत भाजपला पुन्हा एकदा शहरात पॉलिटिकल स्कोप मिळवून दिला. जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघातून मोहोळांना पर्यायानं भाजपला लीड आहे. पण लोकसभेचं कट टू कट गणित विधानसभेलाही पाहायला मिळेल का? Parvati, shivajinagar cantonment बोर्ड ते कसब्यासारख्या हाय व्होल्टेज मतदारसंघात यंदा आमदारकीला कोण गुलाल उधळतंय? पुणे शहरातील सहा विधानसभा मतदारसंघातील चालू राजकारणाचा आणि संभाव्य आमदारांचा हा इन डेप्थ आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. पुणे शहराचा आढावा घेताना सर्वात पहिल्यांदा विचार करावा लागतो तो म्हणजे kotharud विधानसभेचा. दोन हजार चौदाला शिवसेना आणि भाजप वेगवेगळी लढली. भाजपच्या बाजूने वारं होतच, पण medha kulkarni यांनी आमदारकीचा गुलाल कपाळाला लावत कोथरूडमध्ये फक्त भाजपच हे जणू ठासून सांगितलं. नंतर चंद्रकांत पाटलांना लॉन्च करण्यासाठी हा मतदारसंघ निवडल्यानं स्टँडिंग आमदार असूनही तिकीट कापल्यामुळं कुलकर्णी नाराज झाल्या होत्या. दोन हजार एकोणीसला चंद्रकांत पाटलांना मनसेच्या kishor शिंदेंनी कडवी झुंज दिली. निवडणूक झाली, निकालही लागला, chandrakant patil जिंकले देखील, पण लीड होतं अवघं पंचवीस हजारांचं. पण सध्या भाजपसाठी परिस्थिती तशी ओके. medha kulkarni यांची वर्णी राज्यसभेवर केल्यामुळं पारंपरिक ब्राह्मण मतदार पुन्हा भाजपच्या पाठीशी आला. म्हणूनच लोकसभेच्या निकालात एकट्या कोथरूडनं चौऱ्याहत्तर हजार मतांची मोठी आघाडी दिली. आता हा आकडा सांगून देतोय की कोथरूडकर आजही भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. बाकी chandrakant mokate यांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र चंद्रकांत पाटलांसोबत यंदा खासदार muralidhar mohol यांचीही ताकद लागल्यामुळं भाजपच इथं सध्या तरी प्लसमध्ये दिसतोय. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिवाजीनगरचा. युतीचा हा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन हजार एकोणीसला भाजपने इथं पहिल्यांदाच siddharth shirole यांच्यावर विश्वास टाकत त्यांना उमेदवारी दिली, पण अवघ्या पाच हजारांच्या तुटपुंच्या लीडनं त्यांचा विजय झाला. नंतर भाजप आणि शिरोळ यांनी मतदारसंघावर पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी पाच वर्षात बरीच कामं केली. स्वतः आमदार साहेब यांनी मोहोळांच्या पाठीशी निर्णायक लीड देईल असं बोलून दाखवलं होतं, पण त्यांना मिळालं अवघं चार हजारांचं मताधिक्य. थोडक्यात काय, siddharth shirole यांची शिवाजीनगरची आमदारकी सध्या तरी धोक्यात आहे. काँग्रेसकडून शिवाजीनगरमधून datta bahirat हे येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहेत. दलित, मुस्लिम आणि काँग्रेसच्या पारंपरिक वोटर हा यंदा काँग्रेसच्या पाठीशी असल्यामुळं आणि त्यातही वंचित इफेक्ट यंदा विधानसभेला मारक ठरणार नसल्यानं मतदारसंघातून काँग्रेसला विजयाचे चान्सेस जरा जास्तच आहेत. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे पर्वतीचा.
दोन हजार एकोणीसला मतदारसंघाच्या निर्मितीपासूनच भाजपनं इथं आपला दबदबा कायम ठेवला. भाजपच्या madhuri misal यांच्यावर पर्वतीच्या मतदारांनी डोळे झाकून विश्वास ठेवला. म्हणूनच सलग तीन टर्म निवडून येणाऱ्या आमदारकीची हॅट्रिक करण्याचा बहुमान त्यांना मिळाला. सलग तीन टर्म निवडून आल्यामुळं त्यांचा मतदारसंघावर चांगलाच होल्ड आहे. Market yard, Shantinagar, Bibwewadi, city pride, Swargate हा मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय मतदार हा नेहमीच भाजपच्या बाजूने राहिलाय. एकट्या parvati विधानसभेतून सत्तावीस पैकी तब्बल तेवीस नगरसेवक एकट्या भाजपचे आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा मतदारसंघातील जनतेशी कनेक्ट नसतो, अशी ओरड नेहमीच मतदारसंघातून होत असते. त्यातही झोपडपट्टी पुनर्वसन, सिंहगड रस्त्यावरील कोंडी, parvati, तळजाई, जनता वसाहत या भल्या मोठ्या पट्ट्यात मूलभूत प्रश्न जसेच्या तसे आहेत. मात्र असं असूनही लोकसभेला मोहोळांना मिळालेलं तीस हजारांचं लीड पाहता भाजपचा उमेदवार सध्या सेफ झोनमध्ये आहे. फक्त srinath bhimale यांनी भाजपमध्येच उमेदवारीसाठी थोपटलेले दंड पाहता इथं बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाहीये. महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातून परंपरेप्रमाणे राष्ट्रवादी लढत देत आले, पण काँग्रेसचे aba bagul पर्वतीच्या जागेसाठी आग्रही आहेत. त्यामुळं पर्वतीत यंदा इंटरेस्टिंग निकाल पाहायला मिळू शकतो. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे कसब्याचा. भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावून विजय मिळवल्यामुळं ravindra dhangekar आणि kasba vidhan sabha ही दोन्ही नावं उभ्या महाराष्ट्राला माहिती झाली. त्यानंतर धंगेकरांनी लोकसभा निवडणुकीतही अपयशी का होईना पण कडवी झुंज दिल्यानं आणि नंतरच्या पोर्शो कारपासून ससूनपर्यंत आवाज उठवल्यामुळं आणि मतदारसंघात अनेक कामं मार्गी लावल्यामुळं महाविकास आघाडीकडून तेच उमेदवार असतील. दुसऱ्या बाजूला महायुतीत मात्र भाजपमध्येच तिघांनी उमेदवारीसाठी दंड थोपटलेत. टिळक यांचे चिरंजीव कुणाल हे स्पर्धेत उतरलेले आहेत. त्यातच girish bapat यांच्या सुनबाई स्वरदा बापट या देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. hemant rasane यांनीही पुन्हा उमेदवारी मिळेल या आशेनं आधीपासूनच तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळं kasba पेठ जिंकण्यासाठी व्यूहरचना करण्याआधी भाजपला उमेदवार निश्चित करावा लागणार आहे एवढं मात्र नक्की. पण सध्या तरी ravindra dhangekar इथं प्लसमध्ये दिसत आहेत. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंटचा. सध्या भाजपचे sunil kamble हे इथले विद्यमान आमदार. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या ramesh bagwe यांचा पराभव केला होता. काही दिवसांपूर्वी एका सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण आणि एका महिलेशी फोनवर अर्वाच्य भाषेत बोलल्याच्या त्यांच्या एका क्लिपमुळे ते चांगलेच अडचणीत सापडले होते. पण नगरसेवक पदाच्या काळात केलेल्या कामांमुळे शहरातील समस्यांची जाण असलेला नेता म्हणून कांबळे यांची ओळख आहे. शिवाय महायुती सरकारच्या काळात मिळालेल्या निधींमुळे मतदारसंघात त्यांनी बरीचशी कामं देखील केलेली आहेत. बाकी त्यांच्या विरोधात ramesh bagwe यांचे चिरंजीव अविनाश बागवे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं समजलं जात आहे. शिवसेनेतर्फे अमोल देवळेकर या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. यंदाच्या लोकसभेला काँग्रेस उमेदवाराला इथून तेरा हजार दोनशे पन्नास मतं जास्त मिळाली होती. काँग्रेस उमेदवाराला मिळालेली ही वाढीव मतं भाजपसाठी धोक्याची ठरू शकतात.
महाविकास आघाडीतील मित्रपक्षांची योग्य ती मदत मिळाली तर या ठिकाणी भाजप उमेदवाराचा पराभव करणं तुलनेनं सोपं आहे. अन्यथा भाजप उमेदवार इथून विजयाची हॅट्रिक नक्कीच करू शकतो. आता पाहूयात शेवटचा आणि सहावा मतदारसंघ, तो म्हणजे वडगाव शेरीचा. पोर्शे कार प्रकरणात फ्रंटला आलेले sunil tingre हे वडगाव शेरीचे ajit pawar गटाचे विद्यमान आमदार. राष्ट्रवादीच्या फुटीत ते अजितदादांसोबत गेल्यानं सध्या त्यांच्या विरोधात अनेक इच्छुकांनी निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी दर्शवली आहे. त्यात भाजपकडूनच माजी आमदार jagdish mulik, बापू पटारे, माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे हे उमेदवारीसाठी अडून बसलेत. यापैकी एखादा नाराज उमेदवाराला हाताशी धरून शरद पवार इथून राष्ट्रवादी तुतारी जिंकण्यासाठी फिल्डिंग लावण्याची शक्यता जास्तच आहे. पण सध्या तरी या मतदारसंघात दोन्ही बाजूला निवडणूक जिंकण्यासाठी फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत. तर अशी आहेत पुणे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांचा येणाऱ्या निवडणुकीत पाहायला मिळणारा संभाव्य सहा आमदारांचा सविस्तर आढावा. बाकी या सहा मतदारसंघात कोण आणि कुठल्या पक्षाकडून आमदारकीचा गुलाल उधळेल आणि कुठल्या विद्यमान आमदारांना पराभवाचा धक्का बसेल याबाबत तुमचं प्रेडिक्शन काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.